हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आपला प्रवास सुरू झालेला आहे पुन्हा शॉपिंग करायला, म्हणून भाऊ साईडला बसलेला आहे, मी इथे बसलेली आहे आणि आजसुद्धा आपण शॉपिंग करायला जाणार आहोत. तर आज तुम्हाला दाखवते मी, आज पूर्ण बस, पूर्ण म्हणजे पूर्ण बस तुम्हाला खाली दिसून राहिलेली आहे. काहीच ठिकाणी लोक जसे बसलेले आहेत, साईडला भाऊ पण बसलेला होता, मी इकडे एकटी बसलेली होती. तर आता आपण जाणार आहोत स्वारगेटला.
घे ना, घे ना. मग स्कॅनिंग माझ्या इथे लवकर येत नाही, तू घेशील का?
ऑनलाईन तिकीट काढा. ओके, तिथे कुठे जायचं आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. मग इथं कन्फ्यूज झालेली होती, PCMCला जायचं होतं की PMCला, काही कळलंच नाही मला. मग भावाला एकदा पुन्हा कन्फर्म करून घेतलं की कुठे जायचं, मग कळलं की PCMC जायचं आहे. PCMCची घेतलं, एकाची 21 रुपये तिकीट, दोघांची 42 रुपये जसं झालेलं आहे. सो आपण इथे पुढे जाऊया. हां, दोघांचा प्रवास करायचा आहे. कागदाची तिकीट पाहिजे आम्हाला. प्रतीक्षा करा, स्कॅन करा आणि तिकीट मिळवा. <laughs> सो स्कॅनिंग वगैरे करून आपल्याला तिकीट मिळवायची आहे. ओके, वेट अ मिनिट. मागच्या वेळेस खाली पडली होती तिकीट, आत्ता नाही पडू दे. हां, भेटली भेटली भेटली. ये चलो जाएंगे.
चलो.
A few moments later.
So yes, finally आम्ही पोहोचलेलो आहोत PCMC. Okay, तर इथला आम्ही शॉपिंग मार्केट पकडलेलं आहे. आल्याबरोबर खूप निगेटिव्ह इम्पॅक्ट पडलेला. मेन म्हणजे खूप गंध घाणेरडी वास आधी आली. त्यानंतर आतमध्ये आलो, तिथं पण म्हणजे तेवढं काही स्वस्त प्रमाणात वाटत नाही आहे. म्हणजे 30 रुपयांनी जास्त, 30-40 रुपये जिथं म्हणजे जे आपल्याला तुळशीबागमध्ये मिळतं ना, त्यापेक्षा 30-40 रुपये मला इथं महाग वाटलं. कारण की मागे मी जेव्हा सॉफ्ट टॉईज बघितले होते ना, ते तिथं 100 आणि इथं 130 रुपयाला वाटले. म्हटलं बापरे, एवढा डिफरन्स, आणि थोडं महागच वाटलं पिंपरी चिंचवडचं मार्केट मला. सो मी इथं काही जास्त खरेदी केलेली नाही आहे. तेवढं म्हणजे मन पण एकदम छान वाटत नव्हतं. सो आम्ही इथून रिटर्न जायचं प्लॅनिंग केलेलं आहे. ओके, तर आता आम्ही रिटर्न यायला मेट्रो स्टेशनवरती आलेलो आहोत. तुम्ही इथलं तुम्हाला ट्रॉफिक पण दाखवते. ओके, सो आम्ही PCMCला जसं गेलो तसं थोडं फिरलं, मार्केट काही आवडलं नाही. आम्ही रिटर्न पुन्हा पुण्यामध्ये आलेलो आहोत. पुण्यातलं आपलं पुन्हा तुळशीबागमध्ये आम्ही आता इथे मार्केट करायचं ठरवलेलं आहे, इथलं शॉपिंग करायचं ठरवली आहे. तर इथलं आपण शॉपिंग करूया. ओके, पुण्यातील शॉपिंग करायचा लास्ट दिवस असल्यामुळे ज्यूस पण पिलं आणि हे 10 रुपयाची इडली पण इथं खाऊन राहिलेला आहोत आम्ही.
फक्त 10 रुपये.
सो आम्ही घरी आलेलो आहोत रूमवरती आणि आता वाजलेले आहेत 7, जसं वाजून राहिलेलं आहेत. तरी एवढी शॉपिंग केलेली आहे, सर्व शॉपिंग तुळशीबागमधनं केलेली आहे. PCMCमधलं काही मला आवडलेलं नव्हतं. आणि तुम्हाला दाखवते एवढा आठवड्याभराचा कचरा जमा झालेला आहे. म्हणजे शहरात एकच प्रॉब्लेम आहे आणि ते म्हणजे कचरा आणि पाणी. सो इथे कचरा पण आम्हाला नेऊन फेकायचा आहे, तो आधी ते फेकून येते, नंतर तुम्हाला एक एक शॉपिंग दाखवते. ओके,
सो फ्रेंड्स, ही आहे आपली शॉपिंग केलेलं. आपण एक एक ओपन करून बघूया. ओके, अरे बापरे. सो ही आहे आपली पूर्ण केलेली शॉपिंग. ओके, तर आपण एक एक ओपन करून बघूया. ही बॅग 100 रुपयाला, 100 रुपयाला घ्या, कोणतं पण घ्या, 100 रुपयाला होती. तर ही 100ची बॅग घेतलेली आहे. ओके, आणि इथे घेतलेला आहे गावी जायला एक छोटीशी प्यारीशी ऑटो घेतलेली आहे यार, खूप मस्त आहे. गावी जायला होऊन जाते आम्हाला, तेही फक्त 100 रुपये. कोणतंही तुम्ही सामान घ्या, फक्त 100 रुपये होतं तिथं. म्हणजे सामान म्हणजे यांचे टॉईजच होतं मुलांचं. ओके, हे पण आम्ही 100ला घेतलेलं आहे. पुन्हा पुन्हा हा स्लेट कोणताही घ्या 100. तर आम्ही हा 2 स्लेट घेतल्या, हे आर्चरीचे पुन्हा 2 सेट घेतले आणि हे एक असं खूप मस्त असे सुंदर सुंदर टॉईज होते, पण फार आम्ही काही घेऊ शकलेलो नाही आहोत, एवढं घेतलं. ओके, हे टॉईज 100 रुपये. पुन्हा हे बॅग पण 100 रुपयाला झाली. ओके, आणि त्यानंतर हा जम्बो कोट एक भावासाठी घेतलेलं होतं मागच्या, तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असेल तर मागे पण एक भावासाठी घेतलं होतं, मोठं साईज पप्पाला पाहिजे होतं, तर ते काही होतं नाही. तर मग आता पुन्हा मी त्या शॉपमध्ये गेलो आणि पुन्हा मग हा एक जम्बो साईज पप्पासाठी मागवला. खूप छान क्वालिटी होती त्या काकांकडे, 500 रुपयाला होतं हे. ओके, तर हे 500 रुपयाला जॉकेट झालं. त्यानंतर हे मंगलसूत्र गिफ्ट द्यायचं होतं आजीला आणि मम्मीला वगैरे. ओके, हां इकडे दाखवते तुम्हाला. तर हे मंगळसूत्र घेतलेलं आहे आणि हे कोणतेही घ्या फक्त 100 रुपये. छान वाटलं, खूप मस्त. आणि सेकंडवाला पण दाखवते. आणि हे पण 100 रुपये. तर असे हे 100 रुपयाला मंगळसूत्र घेतलेलं आहे. ओके, आणि त्यानंतर त्यांनी हे बेल्टची किंमत 130 रुपये सांगितली. मी त्यांच्यासोबत भावबाजी करून 80ला मागवलं, म्हणजे भावानीच मागवलं. मला तर बाहेर भावबाजी काही करता येत नाही. भाव म्हणे 80ला म्हण म्हणे, 80ला म्हण म्हणे, <laughs> तर मग 80ला मागवलं. इथे काहीतरी त्यांनी सांगितलं बा हे ऑटोमॅटिक आहे बा, काही तुम्हाला लावायची गरज नाही, इथनं काहीतरी ऑटोमॅटिक आहे, ते मला कळलं नाही, बघावं लागेल काय आहे नेमकं ते. तर हे मला जसं 80ला पडलं. सो ही एवढी आज मी शॉपिंग केलेली आहे. पिंपरी चिंचवडपेक्षा तर मला तुळशीबागमध्ये शॉपिंग कधीही स्वस्त वाटली, कारण आम्ही जेव्हा पिंपरीला गेलोत ना तर तेव्हा हे जे टॉईजच होते, सॉफ्ट टॉईज मी मागे घेतले होते, ते मी 100ला घेतले होते तुळशीबागवरून, पण पिंपरीला 130 रुपये. आणि बाकीच्या पण सामानामध्ये जसं आपण कपडे वगैरे म्हटलं किंवा ज्वेलरी वगैरे म्हटली ना, तर तिथं पण नाही का पिंपरीला थोडं महागच वाटलं, माहिती नाही कसं का, खूप लोकं तिथे जातात माहिती नाही बा. पण मला तुळशीबाग तर खूप मस्त, 100 100 100मध्ये सर्व मिळून जातं, खूप मस्त होतं. आता याला थोडं बघावे लागेल. तर असा आजचा हा व्लॉग, अशा आपण शॉपिंग केलेली आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, good night.